हॅलो, कसे आहात? I hope तुम्ही मजेत असाल. आयंशला डेकेअरमधून पिक केलं, घरी आली पटकन आणि ना स्टेशनवरून काय काय आणलं होतं, अंडी आणली होती आणि कारली आणली होती, मच्छी आणली होती आणि आयंशला केळी आणली होती. ही कारली ना खूप छोटी मस्त भरलेली मला आवडतात. उद्या रामनवमी असल्यामुळे म्हटली चला आज आपण मच्छी खाऊन घेऊया, उद्या उद्या पूर्ण व्हेज असेल, कारण रविवार म्हटलं ना तर नॉनव्हेज बनवण्याशिवाय दिवस असा जातच नाही. पटकन इथे तिखट डाळ करून घेतली होती, एकदम साधी सिंपल फोडणी. जेव्हा दीपकला लवकर जायचं असतं अशा पटकन शिफ्ट लागतात ना, मग मला इथे पटापट असं ना एकाच फोडणीमध्ये सगळं टाकावं लागतं आणि ते शिजवावं लागतं. जसं मी आता इथे तिखट डाळ करते आहे. खूप जणींना वाटेल की मी असं का स्वयंपाक करते, पण जेव्हा मला लेट होतं ना तेव्हा मी असंच करते. पटकन इथे मच्छी साफ करून घेतली होती, कोकमाचा घोळ तयार केला आणि जे काही मसाले होते वगैरे सगळं टाकले. घाटी मसाला टाकला ना की काहीच टाकायची गरज नसते. 10-15 मिनटं छान मुरून घेतलं, भाकऱ्या करून घेतल्या. आयांश पण घरी आला होता, तोही फ्रेश झाला. आणि त्यानंतर शनिवारचं मला थोडंसं ना मूवी वगैरे बघायची असते, पण पटकन आवरून घेतलं. असा होता माझा दिवस. आवडला तर नक्की फॉलो करा. बाय.